नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत एका युवकाने इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर तसेच त्यांच्या मुलीबाबत आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केल्याने मुस्लिम समाजाच्या तरुणांच्या धार्मिक भावना दुखावल्या. यामुळे उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत काही काळ तणावाचं वातावरणही पाहायला मिळालं. उपनगर पोलिसांनी नाशिक शहर पोलीस आयुक्त, उपायुक्त तसेच लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीनंतर या प्रकरणावर पडदाही टाकला. मात्र सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधीने मुस्लिम समाजाच्या तरुणांवर आकसबुद्धीने कारवाई करण्याचे आदेश दिल्याने उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील मुस्लिम समाजाच्या तरुणांवर होणारा अन्याय थांबवा अशा आशयाचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी निरंजन टकले, राजू देसले, अजित पठाण, गणेश सोनवणे, असलम खान, फहीम शेख, रशीद शेख, अजमल खान हे उपस्थित होते. दोन समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणांवर नाशिक शहर पोलिसांनी कारवाई करून हे वातावरण शांत केलं असलं तरी मुस्लिम समाजाच्या तरुणांवर होणारे अन्याय थांबवा तसेच चुकीची कारवाई थांबवावी याबाबत नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देण्यात आले. Star twenty four fast news साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.